सर, मी सांगतो ना तुम्हाला, एक्स यू व्ही फायनल करा. जर तुम्ही चालवलीत ना रस्त्यावरती तर लोक वळून वळून बघतील सर. <laughs> तुम्ही एवढं बोलता तर हे घ्या, पंचवीस लाखाचा चेक घ्या. पप्पा, तुम्ही काय करताय? अ, तुम्ही या चेकला विसरा, आम्ही लोनवरती गाडी घेऊ. बाळा, लोनवरती इंटरेस्ट द्यावा लागतो. ऑफकोर्स मला माहिती आहे पप्पा, पण पंचवीस लाखाच्या गाडीसाठी बँकेकडून आपल्याला वीस लाखाचं लोन मिळेल. त्याच्यावर नऊ टक्के इंटरेस्ट लागलं तर ऑलमोस्ट पाच वर्षामध्ये आपल्याला पंचवीस लाख द्यावे लागतील. बाळा, मी तेच तुला समजवतोय, बँकेला एक्स्ट्रा पाच लाख रुपये का भरायचे आपण? हं? मी तेच म्हणते ना की जर हे आपण वीस लाख एफ डी मध्ये टाकले तर आठ टक्क्याच्या इंटरेस्टनुसार आपल्याला पाच वर्षामध्ये तीस लाख रुपये मिळतील. तर नेट नेट तुम्हाला पाच लाखांचा फायदा तर होतोच आहे. अरे बाळा, हे आठ टक्के तर नऊ टक्क्यापेक्षा कमी असतात ना, तर एफ डी मध्ये पाच लाख एक्स्ट्रा कसे काय मिळतायत? असं ह्यामुळे पप्पा, कारण लोनवरती इंटरेस्ट रिड्युसिंग प्रिन्सिपलवर लागतं आणि एफ डी मध्ये इंटरेस्ट इन्क्रीजिंग प्रिन्सिपलवर लागतं. नाही कळलं ना? एक मिनटं, तुम्ही कॅप्शन वाचा, मग तुम्हाला कळेल.